जी इकडे झोपलेली रात्री ते तिकडे पोचली. तिथं कशी गेली असेल? इकडून सरकत सरकत तिकडे. गो बघू येते. होय, ठीक आहे, ये मम्मी.
चल, ओके बेटा. हा, उद्या मी कॉल करेन.
हा, बाय. हो, ठीक आहे, बाय. एवढी लाडात काय येते बेटा? आजी बाबा किंवा कोण फोनवरती बोलत असतं तुझ्यासोबत, आऊ आत्या वगैरे कोणी पण, तेव्हा तू बोलत का नाही? असं का पाठी पाठी पळते? येतेच तर पुढे, पण हाय हॅलो काही बोलत नाही, काय नाही. हम्म? काय नाही टीव्ही बीव्ही. पहिला तू बोलायला शिक. बरोबर नाही वाटत मग असं वाटतं की यार समोरून पण बोलतात आहे पण बोलायलाच मागत नाही. आणि घरी काय म्हणते बुजी? मसाला मॅगी. बाकी आज आम्ही एकदम तोडून झोपलोय तिघा पण. हा पूजा, नो लिमिट. आज एक दीड वाजला झोपून, जे की सकाळी झोपलो पण उशिरा.
उठली.
हा, ही उठलेली, तिने कॉफी बिफी बनवली, पण मी उठलो नाही. सगळं काय आवरलं बिवरलं, पाणी बिणी भरलं.
मी नाश्ता वगैरे केला, आवरलं आणि मग पुन्हा झोपली. मला म्हणजे असं झोप जातच नव्हती.
थंडी चालू झाली, थंडी चालू झाली, झोपच झोप.
नाही तर काल ते अंग एकदम थकून गेलं होतं.
ट्रॅव्हल केल्यामुळे.
बोल.
ती फोनवरती पूजा बोलत नाही तेव्हा कसं वाटतं तुला?
नाहीतर काय काय बोलायचं.
समोरून समोरून आवाज देतात, बोलतात भाव्या भाव्या, तेव्हा कसं वाटतं? बोलतच नाही, लाजून बसते. आता पण मम्मीचा फोन आलेला, पप्पा पण बोलत होते, मम्मी पण येते कॅमेरा पुढे, पण काय बोलत नाही, अंग पिळते नाही तर पाठी उभी राहते. ब्लॉग कालचा अपलोड झालाय फ्रेंड्स संध्याकाळी आठ वाजता. आणि पूजा, आपण अ, ग- हे आणले होते ना सेल, लास्ट टाइम शॉपिंगला गेलेलो होतो, कुठे?
तिकडच्या ड्रॉवर मध्ये असेल ड्रेसिंग टेबलच्या.
कारण की फ्रेंड्स आपली घडीच बंद पडली आहे तीन वाजता.
हा,
हो बघ ना,
लक्ष नाही दिलंस तू, द्यायचं होतंस ना. जा सेल आणजा छोटा ड्रेसिंग टेबल मधून.
छोटा नाही मोठा हवाय आपल्याला. तिला भेटणार आहे का सेल पूजा? तिला पाठवलंय मोठ्या माणसाला.
येईल बघ आता घेऊन.
बघू भेटला का? हा, अरे भेटला. व्हेरी गुड. दाखव. छोटा तेल नव्हता पाहिजे, तो मोठा तेल पाहिजे. ते घडीमध्ये मोठा सेल बसतो, हा पेन्सिल सेल आहे छोटा. जा मोठा वाला सेल आण जा. मी ढकलला नाही, तू स्वतःच गेली. जा तू सेल आण लवकर. हळू हळू हळू. ओके, आता हा वाला सेल आणलाय. काय काढू? तू काढ, तू काढ.
अरे कशाला का ती ऍक्टिंग, कशाला ती ऍक्टिंग कशाला? घडी जशी काढली फ्रेंड्स, घडीची टिकटिक चालू झाली.
मग सेल हल्ला असेल आता पुसून लावतो. किती धूळ आहे बघ त्याच्यावर.
अरे बापरे. तर बुगुनी हे सेल आणलं होतं, त्याला परत ठेवून देऊ. तू बॉटल विसरली बेटा दीदीकडे, मग चल आता जेवायला लवकर.
बुगूचा लुक सांगा कसा आहे.
फ्रेंड्स, बुगूचा लुक कसा आहे? सेम सेम बघा, T shirt can T shirt.
तुझी ती वाली ना पिंक वाली बॉटल आला.
काय बोलली मला?
हे ब्लँकेट नाहीये. बुगू तर छान दिसते.
बस खुश व्हायचंय.
लेफ्ट.
आजचा दिवस जरा एकदम मस्तपैकी आरामात काढलाय फ्रेंड्स. ना पूजाने काही जास्त काम केलंय ना मी, दोघांनी रेस्ट करून करून हे बघा असं. बुग्गूनी पण झोपून काढलाय ना, बुग्गूनी पण पूजा जास्तीत जास्त.
हा, येस. मी म्हटलं आज मोबाईल कडे पण लक्ष नाही देता नुसती झोपच काढले, नुसती झोप काढले बस.
येस.
खाल्ल्या पिल्ल्या आणि झोपले, खाल्ल्या.
आणि मी पण आज काहीला बोललो नाही, कारण की थंडी खरंच चालू झाली फ्रेंड्स आणि जाणवती पण आहे ना.
हा,
मी म्हटलं मला असं खूप वेळा रिवॉर्ड भेटलाय पूजाकडून पण, आणि बऱ्याच ठिकाणी मला फीडबॅक भेटलाय की मी जेव्हा तोंड उघडतो ना, तोंड एकदम माझा ना बंद ठेवून बोलत असतो. हा, तर आता मला काम करायचंय तोंड खोलून खोलून बोलायचं, म्हणजे लिप्स वगैरे असे प्रॉपर.
येस.
रील्स मध्ये ते निघतं ते वेगळं, बट ऍक्च्युअल मध्ये बोलताना पण मला असं काही बोलायचं असेल तर बघा, अशी होटांची मुवमेंट नसते ना काय नसते, असं एकदम कमी आवाजात. पण ऍक्च्युअल मध्ये असं बोलायला हवं, एवढं पण नाही, बट प्रॅक्टिस करायला एवढं ठीक आहे. काय ग, काय ग पूजा,
हा, असा शी, असं थोडी.
हा काय ग पूजा,
जिथे जायचं होतं ते मागे गेलं, तू किती पुढे आलास.
खरं टर्न इथून आहे ना.
मग
काय रे पूजा, काय रे पूजा, स्वतःलाच रस्ता माहित नाही का तुला?
चल चल चल, तुला समजेल.
पुढे येते हॉटेल. आपण चाललोय फ्रेंड्स मराठा कट्टामध्ये.
दिवाळीच्या टायमाला तिथे गेलो होतो.
बेटा आपण कुठे चाललोय? कुठे? बाय the way पूजा बरोबर होती, मी चुकीचा होतो, तोच रस्ता पाठचा बरोबर होता, माझ्याच लक्षात नाही.
बोलले मी तुला की हा रोड नाहीये, मागे गेला, त्या कॉलेजच्या इथून जायचं होतं.
हो हो, चला पोहोचलो आपण आपल्या डेस्टिनेशनवर. उतरा बेटा गाडीमधून उतरा उतरा. काय झालं?
Sorry we are close.
अरे friend, sorry we are close. आता एक नवीन रेस्टॉरंट ट्राय करायचा विचार केला जो रस्त्यात येता जाता नेहमी लागतो, अँड it is कोळसा, बट त्याच्यामध्ये पण वेटिंग दिसते वाटतं.
चला, ते पपीज गेले त्यांच्या मम्मीच्या पाठी, मी जातो बुब्बूच्या मम्मीच्या पाठी. बाकी फ्रेंड्स, जितकं आपल्याला ऑथेंटिक नाव दिसलं बाहेर रेस्टॉरंटचं कोळसा, इंटिरियर पण तसंच एकदम युनिक आणि अँटिक टाईप आहे की नाही?
येस.
Antique I mean to say असं हे बघा जरा आतून म्हणजे वाटतं ना वेगळं असं काहीतरी वाईब टाईप तसं. मस्तपैकी डिनर करू. माझा तर प्लॅन आहे काहीतरी चिकन, आज मटन नको. आणि मोस्टली मी मटन मोस्टली मी मटन अवॉइडच करणार आहे, because समजलंय की mutton is not good for health. Red meat should be avoided.
एवढं नको करू,
हा,
एवढं नको करू ते लय एक्स्ट्रीम एक्स्ट्रीम झाल्यासारखं वाटतंय.
तू का तोंडातला तोंड तू काय एवढं एकदम, ती एकदम हळूहळू बोलायला लागली, मला जरा तोंड खोलून बोलायची प्रॅक्टिस करायची. आणि हा फ्रेंड्स, बाय the way आता टाइम होतोय पावणे अकरा आणि यासोबतच माझा जो डाएट होता तो झालाय कम्प्लीट कालच. ओके, आता हळूहळू मी मल्टिपल टाइम जेवायला चालू करतोय. मला जो पाहिजे होता फरक मला समजला, जाणवला काय, आणि मला तोंड एकदम माझं बारीक व्हायला लागलं, तुम्हाला पण दिसत असेल. ज्या टाईपच्या कामात मी एम करतोय काहीतरी करावं फ्युचरमध्ये आणि आता पण सोशल मीडियावरती मला बारीक झालेलं तोंड नको. बेटर वाटलं मला जरा इतर दिवसांपेक्षा खाण्यावरती कंट्रोल ठेवून, आणि मी ते करू शकलो, तेवढं आपल्यामध्ये पोटेन्शियल आहे की ते एखाद दोन दहा पंधरा वीस वर्ष तीस चाळीस अजून पन्नास साठ वर्ष करू, बट नको मला ते. I want to stay more bulky आणि थोडं चेहऱ्यावरती पण आपल्याला हवा, नाही तर बघा कधी नाही ते इथे बघा असे असे छोटे छोटे टाईप पिंपल्स टाईप यायला लागले. ठीक आहे, वेट पण लूज करायचं होतंच मला, बट बस झालं जेवढं केलं तेवढं. Now let's come back on food. काय म्हणणं आहे पूजा?
मी तर पहिलंच म्हणाले होते तुला की ते नको काय करूस तसलं डाएट.
काय म्हणत होते? जे पण मला उत्तर समजतं ना नंतर नंतर गोष्टी केल्याच्या नंतर, ती माझी बायको हमेशा बोलते, हे मी तुला पहिलेच बोलली होते.
ए मग बोलली होती मी तुला, बोलली नव्हती का?
हा बोलल्या की पूजा झाली कन्फ्युज आज पहिल्यांदा मेन्यू सांगताना.
मग त्यांना सांगेन, त्यांना सांगेन की तुम्ही घेऊन जाता माझ्या बा.
आपण चूज करू काय खाणार आहे ते. ओके, तर मी ऑर्डर देऊन टाकले फ्रेंड्स आणि एक्स्ट्रा द्यायची होती, बट पूजा म्हटली नको. मला ऍक्च्युली खायचं होतं चिकन बोनलेस तवा पुलाव, हा खायला आपण नंतर नक्की येऊ, ट्राय करू कसं आहे ते, because नावापासून एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतंय मला तरी.
त्याच्यात
ही आपली बाकीची ऑर्डर. खूप दिवसानंतर फ्रेंड्स.
खूप दिवसानंतर म्हणजे किती खोटारड्या. बॉटल एवढी मोठी पडली होती फ्रीज मध्ये, ती स्वतः संपवली.
पण ती किती दिवस झाली संपवली? दोन आठवडे तरी नसेल पिली काय?
काय खोटं बोलतोय? अजून आहे ती बॉटल फ्रीज मध्ये एवढीशी उरलेली, दोन आठवडे झाले संप.
हे काय लिव्हर पोटा तवा फ्राय.
लिव्हर पोटा तवावाला आयटम तो बोलला ना, बंद झालाय भात वीत.
तुला पहाडी टिक्का मागव ना, तुला स्टार्टिंग मध्ये मागवायचंय तर.
मशरूम पहाडी टिक्का खाशील का बाई? मी जर दोन तीनच खाल्ले तर.
मी जर दोन तीन खाल्ले तर तू खाशील ना?
मशरूम पहाडी टिक्का.
ते कसं वाटेल ना, मशरूम पहाडी टिक्का असे आ एवढं करायची गरज नाहीये.
बरं, मशरूम मशरूम पहाडी टिक्का.
बस.
मी आवाज नाही काढला ना तरी पण लिपसिंग वरून ओळखता आलं पाहिजे की मी काय बोलतो.
मग ते नॉर्मल
दादा येतील तेव्हा सांगतो, पण प्राइस बघू द्या पहिला.
दोनशे एकोण.
टू फॉर्टी नाईन ठीक आहे, नाहीतर मग कॅन्सल करावा लागला. मशरूम पहाडी टिक्का द्या ना. पहाडी टिक्का.
पहिले मेन कोर्स सर, चालेल?
हा, सोबतच चालेल चालेल चालेल. हो.
तुझा बोलताना प्रॉब्लेम काय होतो माहिती? तुझा हा पोर्शन आहे ना, तो एवढा असा बंद झाला. इथून पुढचे एवढं बोलतो अशा पट करून. हे हा असं ओपन नाही होत, हे इथे बंदच असतं.
मग आता मी मग हे जरा ओपन ठेवून बोलतो बाकीचा.
अरे
बस मीडियम मध्ये, आता मीडियम मध्ये ओपन ठेवून बोलतो ना.
तू नको काय करायला, जसं आहेस तसं राहा, काही नको करूस.
नाही, कारण की मी दुपारी आज खूप ऐकलंय, माणसांमध्ये गेलं की त्याचा होतं तुझं तोंड फुलत नाही, बोलता येत नाही, घाबरून जातो. तसं काहीच नाहीये. I am a good listener. तर मला ऐकण्यात आणि मग नंतरला रिवर्ट देण्यात जास्त बरोबर वाटतं, समजलं? पण ठीक आहे, बोलण्याची पद्धत ही बोलतीच आहे तर मग आहे तसं ट्राय करतो मी. एवढं ठीक आहे ना? एवढं ठीक आहे, एवढं तरी तोंड खोलून बरोबर आहे. मग
अकरा. वाव.
अजून आहे, अजून आहे, अजून विश माग बेटा.
हे जे काय माउथ एक्सप्रेशन चालू आहेत ना, ते चांगले नाही वाटत आहे.
आणि हे चांगले असण्यासाठी नाहीच आहेत. हे कसं वाटलं? हे कसं वाटलं? हा, कसं
प्रॉपर बोलला हे असा असं प्रॉपर बोलला.
मग मग असं बोलत जाईल, तोंडावरती स्माईल ठेवून आणि जरा तोंड असं स्प्रेड करून, असा नाही.
किती राग आला तरी तोंडावर स्माईलच पाहिजे.
हा
किती राग आला तरी तोंडावर स्माईलच पाहिजे.
हो, असं बोलायचं असेल तर तोंडावरती स्माईल तर लागेलच. तुम्ही पण प्लीज कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स, तुम्हाला कसं वाटलं माझं हे वाला बोलणं? पॉसिबल असेल तर प्लीज सांगा. तसं प्रॅक्टिस करावं लागेल तोंड असं नाही. प्लेट्स इथे आलं माझं गार्लिक नान.
हा त्याला
अरे, आणि इथं पूजाच्या रोट्या.
बस.
ठीक आहे.
ना मग तुला देते मी.
हम्म.
तुझं पण टेस्टी आहे. एवढासा छोटा घास.
हम्म. आता. त्याच्यासोबतच फ्रेंड्स पूजाची डिश. ऍक्च्युली दादा विचारत होते तुम्हाला देऊ का देऊ का, खूप वेळा त्यांनी इन्सिस्ट केलं. पूजा म्हटली नको, आम्ही इथं जेवतो, thank you. हिरव्या चटणी सोबत बरोबर चिकन वरून मशरूम खाल्ल्यावर काही रिॲक्शन विॲक्शन नसतं ना? आठशे आठ.
मग बोल thank you. Thank you बोल लवकर, thank you बोल.
Thank you बोला का लवकर बोल, thank you बोला अंकल. Thank you दादा, thank you so much.
Thank you. हे घे तुझं तिकीट.
बुबूला मस्तपैकी फ्रेंड्स स्वीट भेटलंय. त्यासोबत हॉटेल पण बंद झाले फ्रेंड्स आणि आपण आता निघू घरी. का तुला कुठे जायचंय राईड बीडवरती?
नाही, आपण तिथे पान घ्यायला जाऊ, चल ना. तिथे मी ना लास्ट कालच येताना ते पानचं दुकान बघितलंय, ते मदुराई वगैरेच हे आहे ना लाईट. मला कोणीतरी कमेंट मेसेज केला होता की इकडे इकडे पान भेटतं, पण आता ते लक्षात नाही येत.
हो.
तुला काय बोलली,
आणि दुकानं बंद पण झाले त्या लाईनचे. काय
जेव्हा आपण बाहेर येतो ना तेव्हा लक्षात येत नाही, घरात असतो तेव्हा बापरे किती दुकानं समोरून येतात,
होता रील्स मध्ये पण येतात, इथे हॉटेल तिथे हॉटेल, बाहेर निघल्यावरती एक लक्षात येत नाही कुठं काय जायचं.
एक लक्षात येत नाही.
आता ते ह्याच्यासाठी मुततात. आमचं दुकान काय भेटलं नाही फ्रेंड्स.
अरे
आणि कसं आता आता हिला युटर्न घ्यायला पण नकोसं वाटतंय. पानचं दुकान बाजूला होतं, पण हे जाताना दिसलं, जे की आपण तिथंच उभा राहून गप्पा मारत बसलेलो, पान शोधायला जाऊया. बरं ठीक आहे, नो वरीज, होतं असं. जस्ट चप्पल आतमध्ये ठेवायला मी थांबलेलो आणि बघतो तर काय पूजा आणि भाव्या कुठेच नाही आहेत. कुठे ह्या साईडला लपायला गेल्या की ह्या साईडला लपायला गेल्या काय माहिती, पण ते मला दिसल्या नाहीत. जाऊ द्या, पण घरी जाऊ आणि आरामात बसू.
हे सेम टू सेम ह्याच्यासारखं आलंय.
पूजानी फ्रेंड्स दुसरं कव्हर मागवलेलं आज आणि हे तिने असं काय बसवलंय, अच्छा मधून मधून पण फिल करून टाकलंय. गुड. मी एक बघितलं फ्रेंड्स की मला चला असं असं खोलून तर तोंड खोलणं बरोबर वाटणार नाही, बट काही चांगली गोष्ट बोलायची आहे तर मग हे चिक्स वरती करून स्माइल ओपन करून मग असं बोलल्यावरती तोंड खोलून बोलल्यासारखं वाटेल. नॉर्मल बोलायचंय तर मग असं काहीतरी बोलावं लागेल, रागात बोलायचंय तर तोंड थोडंसं वर करून मग असं बोलावं लागेल. म्हणजे कोणत्या अँगलनी तोंड छान दिसते हे मी बघत होतो.